आपल्याकडे सगळं काही असूनही कधीकधी आपल्याला आतून अपूर्ण का वाटतं? कधी विचार केलाय का? याच प्रश्नाचं उत्तर कदाचित एका साधू आणि राजाच्या या जुन्या बोधकथेत सापडेल. ही गोष्ट आहे दोन अगदी वेगळ्या माणसांची. एक ज्याच्याकडे अमाप संपत्ती आहे पण तो दुःखी आहे, आणि दुसरा एक साधू ज्याच्याकडे काहीच नाही पण तो पूर्णपणे समाधानी आहे. चला तर मग त्यांच्या या भेटीतून आनंदाचा खरा अर्थ काय आहे हे शोधायचा प्रयत्न करूया. कथेची सुरुवातच एका मोठ्या कोड्याने होते, आनंदाचा विरोधाभास. आपल्याला अनेकदा वाटतं की जितकी जास्त संपत्ती तितकं जास्त सुख, पण ही गोष्ट बरोबर याच विचाराला आव्हान देते. बघा ना, एका बाजूला एक राजा आहे ज्याच्याकडे जगातील सर्व सुखसोयी आहेत, पण त्याच्या मनात अशांती आहे. आणि दुसऱ्या बाजूला एक साधू ज्याच्याकडे अक्षरशः काहीच नाही, पण त्याच्या चेहऱ्यावर एक असीम समाधान आहे. असं कसं काय शक्य आहे? हा फरक बघा. एका बाजूला आहेत मोठमोठे महाल, सोनं, चांदी, नोकर चाकर, पण या सगळ्यांसोबत आहे एक न संपणारी अस्वस्थता आणि दुःख. आणि दुसऱ्या बाजूला काय आहे तर एक छोटीशी झोपडी, दिवसातून फक्त एकदाच मिळणारं जेवण, पण सोबत आहे मनाची शांती आणि खरा आनंद. हा जो फरक आहे ना, तोच आपल्याला विचार करायला लावतो की आपण आनंदाला चुकीच्या ठिकाणी तर शोधत नाही आहोत ना. चला आपण कल्पना करूया. एका लहानशा डोंगराळ गावात एक साधू राहतोय. त्याच्या चेहऱ्यावर नेहमी एक शांत तेज आणि एक मंद हास्य असतं. त्याचं आयुष्य अगदी साधं आहे. थोडं बागेत काम करायचं आणि उरलेला वेळ फक्त ध्यानात घालवायचा. त्याच्या आनंदाचा स्रोत बाहेरच्या जगात नव्हता, तो त्याच्या आत होता.
आणि त्याचवेळी दूर एका मोठ्या राज्यात एक राजा असतो ज्याच्याकडे अक्षरशः सर्व काही आहे. पण जेव्हा तो या साधूबद्दल ऐकतो तेव्हा तो खूप अस्वस्थ होतो. त्याला प्रश्न पडतो की एवढी संपत्ती आणि एवढी सत्ता असूनही जे सुख मला मिळत नाही ते या साधूला कसं काय मिळतंय? आणि याच अस्वस्थतेतून राजा एका प्रवासावर निघतो, राजाचा शोध. पण हा प्रवास फक्त काही मैलांचा प्रवास नाहीये. हा शोध आहे त्या एका उत्तराचा, जे उत्तर त्याच्या खजिन्यातलं कोणतंही सोनं किंवा कोणतंही रत्न त्याला देऊ शकलं नव्हतं. राजाच्या मनात फक्त एकच प्रश्न घोळत होता, हा साधू इतका आनंदी कसा असू शकतो? माझ्याकडे तर सगळं काही आहे, त्याच्याकडे काहीच नाही, तरीही तो आनंदी आणि मी दुःखी, असं का? हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला भौतिक सुखांच्या पलीकडे बघायला भाग पाडतो. तर राजा सोन्याची वस्त्र घालून आपल्या सैनिकांसोबत मोठ्या थाटामाटात त्या साधूला भेटायला निघाला. त्याला वाटलं होतं की तिथे गेल्यावर त्याला आनंदाचं काहीतरी मोठं रहस्य कळेल. पण तिथे पोहोचल्यावर काय दिसतं? एक साधू एका झाडाखाली अगदी शांतपणे चहा पीत बसलाय.
राजाला वाटलं होतं त्याला एखादा मंत्र मिळेल किंवा एखादी गुप्तविद्या कळेल, पण साधूने त्याला जे दिलं ते होतं ज्ञानाचा एक कप.
आणि इथूनच त्या संवादाला सुरुवात होते, जो राजाचं आयुष्य कायमचं बदलणार होता. आणि साधूचं पहिलंच वाक्य राजाच्या सगळ्या कल्पनांना छेद देणार होतं. तो म्हणाला, महाराज, आनंद वस्तूंमध्ये नाही, तर त्या वस्तू मिळवण्याची हाव सुटण्यात आहे. किती साधं पण किती खोल वाक्य आहे. म्हणजे बघा, साधू वस्तूंना वाईट म्हणत नाहीये. तो म्हणतोय की त्या वस्तूंमागे धावण्याची जी आपली वृत्ती आहे ना, ती हाव, ती आपल्याला दुःखी करते. तर मग ही हाव म्हणजे नक्की काय? हाव म्हणजे ती कधीही न संपणारी भूक, अजून पाहिजे, अजून पाहिजे, ही जी आपली अस्वस्थ इच्छा असते ना, तीच. वस्तू मिळवण्याबद्दल आणि त्या टिकवून ठेवण्याबद्दलची आपली आसक्ती. आणि साधूच्या मते हेच आपल्या दुःखाचं मूळ कारण आहे. आता राजा नक्कीच गोंधळला असेल. त्याला वाटलं असेल की आनंदी होण्यासाठी सगळा राजपाट सोडावा लागेल. पण साधूने खूप महत्वाचा फरक सांगितला. तो म्हणाला, सोडायचं नाहीये, फक्त त्याला चिटकून राहणं सोडायचं आहे. याचा अर्थ काय? तर प्रॉब्लेम आपल्याकडे वस्तू असण्यात नाहीये, प्रॉब्लेम आहे त्या वस्तू गमावण्याच्या भीतीत. आनंद त्यागात नाही, तर अनासक्तीमध्ये आहे. आणि मग साधू राजाला अशा एका विचाराकडे घेऊन जातो, जिथे खऱ्या संपत्तीचं स्वरूप काय आहे यावरच प्रश्न निर्माण होतो. आपण ज्याला श्रीमंती समजतो, ती खरंच श्रीमंती आहे का? साधू श्रीमंतीची व्याख्याच बदलून टाकतो. तो काय म्हणतो बघा, माझ्याकडे गमावण्यासारखं काहीच नाही, म्हणून मी खरा स्वतंत्र आहे. आणि राजा, त्याच्याकडे सगळं काही असूनही तो सतत अजून काहीतरी मिळवण्याच्या शोधात आहे, सतत काहीतरी गमावण्याच्या भीतीत जगतोय. म्हणजे साधूची श्रीमंती ही त्याच्या स्वातंत्र्यात आहे, वस्तूंच्या संख्येमध्ये नाही. आणि मग साधू तो शेवटचा पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारतो, तर मग सांगा महाराज, आपल्या दोघांमध्ये खरा श्रीमंत कोण आहे? हा एकच प्रश्न राजाला आणि आपल्यालाही श्रीमंतीबद्दल पुन्हा एकदा विचार करायला भाग पाडतो. राजा निशब्द झाला. त्याच्याकडे काहीच उत्तर नव्हतं. त्याला साधूच्या शब्दांमधला खोल अर्थ पूर्णपणे समजला होता. तो आला होता काहीतरी शिकवायला, पण आज तो स्वतः एक खूप मोठा धडा शिकून परत जात होता. तर मग राजा नक्की काय शिकला? या संपूर्ण कथेचं सार काय आहे? साधूच्या मते आनंदाचं हृदय किंवा त्याचं रहस्य खूप साधं आहे आणि ते कुठे बाहेर नाही, ते आपल्या आतच आहे. आणि शेवटी साधू ते अंतिम सत्य सांगतो, जे कोणत्याही खजिन्यापेक्षा जास्त मौल्यवान आहे. जेव्हा आपलं मन शांत होतं, तेव्हा आतून हृदयाचा आवाज ऐकू यायला लागतो आणि जेव्हा हृदय आसक्तीतून मुक्त असतं, तेव्हा ते नेहमीच आनंदी असतं. म्हणजे खरा आनंद हा मनशांतीचाच एक नैसर्गिक परिणाम आहे. तर या सुंदर बोधकथेचं तात्पर्य काय? खरा आनंद संपत्ती, सत्ता किंवा बाहेरच्या कोणत्याही गोष्टीत नाही. तो सापडतो एका शांत मनात, एका कृतज्ञ हृदयात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक क्षण वर्तमानात जगण्यात. ही गोष्ट आपल्याला एका मूलभूत प्रश्नासोबत सोडून जाते आणि याचं उत्तर प्रत्येकाने स्वतःच्या आत शोधायचं आहे. आपल्यासाठी खरी संपत्ती नक्की कुठे आहे? वस्तूंच्या संग्रहात की मनाच्या समाधानात? विचार नक्की करा.